नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक नाश्त्याचाच प्रकार बघतोय आणि तो म्हणजे muthiya. आणि muthiya म्हटलं तर वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोणी भाज्या वगैरे घालून, वेगवेगळी पिठं घालून असं muthiya करतात. बरेच जण दुधीचे पण muthiya करतात. तर असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर मी आज हे जे muthiya तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे वालाच्या muthiya. जरा हटके आणि जरा वेगळाच आणि एकदम मस्त या muthiya होतात. ते आता मी तुम्हाला कशा करायच्या ते कृती दाखवते. Muthiya करण्यासाठी हे मी इथे साहित्य घेतलं आहे आणि आपण वालाचे muthiya करतोय, त्यामुळे महत्त्वाचं याच्यात गोष्ट म्हणजे हे वाल. हे वाटीभर मी वाल घेतलेत आणि हे वाल मोड मोड आलेले आहेत. आणि हा एक वाटी इडलीचा रवा आहे, इडली रवा, हा कांदा, हे हिरवी मिरची आणि आलं आणि लसूण असं मी हे ठेचून घेतलेलं आहे, हे बघा. आणि कोथिंबीर आपल्याला लागणारच आहे आणि हे चवीसाठी मीठ आणि रंगासाठी हळद, असं आपल्याला साहित्य हे लागणार आहे. आणि इथे मी हे घेतलं आहे चार वाट्या पाणी. आपला एक वाटी इडली रवा आहे की नाही, तर त्याला आपल्याला चार वाट्या पाणी लागणार आहे. आणि त्यातसुद्धा महत्त्वाचं म्हणजे ह्या पदार्थाला तेल अजिबात आपल्याला लागत नाही. तेल केव्हा लागतं, जेव्हा आपण ते मुटकुळे स्टीम करणार तेव्हा त्या ताटलीला लावण्यासाठी जेवढं तेल लावू आपण तेवढंच, बाकी एरवी आपल्याला तेल हे शिजवण्यासाठी वगैरे लागत नाही. म्हणून सुद्धा हा पदार्थ हेल्दी आहे आणि ज्याला तेल खायचं नसेल त्याला तर हा फारच चांगला. सगळ्यात आधी हे पाणी आपल्याला या कढईमध्ये उकळायला ठेवायचं आहे. आता ह्या पाण्याला आधण आलेलं आहे चांगलं. आता आपण यामध्ये हे सोललेले वाल घालूया. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा पण मी यामध्ये घालते. आता कांदा घालून झाल्यावर ही आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट पण आपण याच्यात घालूया. ही पेस्टसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता या पाण्यामध्ये थोडी आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. हळदीने मुठियाला रंग चांगला येतो, नाही तर मग ते पांढरेच दिसतील ना, म्हणून थोडी हळद घालायची. त्यानंतर हे आपण चवीनुसार मीठ घालूया.
मीठ घालून झाल्यावर त्यातच आपल्याला ही कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मी छान ढवळून घेते. हे वाल आता आपल्याला जवळजवळ पन्नास टक्के शिजवून घ्यायचे आणि ते शिजवण्यासाठी आपल्याला हे पाण्याची उकळी अशी लागणारच आहे आणि त्यामुळे ते उकळल्यामुळे पाणी थोडं कमी होणार आणि आपल्याला त्याच्यात रवा पण घालायचा आहे ना नंतर, म्हणून आपण चार वाट्या पाणी घेतलं आहे. आता हे बघा छान पाण्यात उकळत आहे आणि असं पाणी उकळल्यामुळे ते वाल पण आता आपले छान शिजतील. मी वाल हे पन्नास टक्केच का शिजवायचे का म्हटलं तर आपल्याला muthiya सुद्धा नंतर स्टीम करून घ्यायचे आणि तेव्हा परत ते पुढे राहिलेले वाल शिजणारच आहेत, म्हणून आत्ता थोडे कमी शिजवून घ्यायचे. हे बघा पाण्याला उकळी आल्यावर जवळजवळ हे मी सात मिनटं असं उकळून घेतलेलं आहे आणि त्यामुळे कांदाही चांगला शिजला आहे आणि वाल पण आता शिजायला आलेत चांगले. तर आपण त्याच्यात आता इडली रवा घालून घेऊया. हा एक वाटी इडली रवा मी यामध्ये आता घालते आणि इडली रवा घालून झाला की आपल्याला ते बराबर ढवळायचा आहे, कारण तो पटकन शिजतो. हा बघा हा इडली रवा किती पटकन शिजला. असा हा घट्ट होईपर्यंत आपल्याला तो ढवळत राहायचा आहे, कारण त्याच्या muthiya आपल्याला वळता आल्या पाहिजेत ना, म्हणून तो चांगला घट्ट व्हायला हवा. तुम्ही हा इडली रवा जर तुम्हाला अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदूळ धुवून टाकायचे, वाळवायचे चांगले आणि त्याचा पण रवा जरी काढून वापरला किंवा अगदी गिरणीतून दळून आणलात रवाळ तरी काही हरकत नाही. का हा इडली रवा तांदूळाचाच असतो. तर हा इडली रवा मी का वापरला आहे तर ते सोपं जावं, आपल्याला सहज शक्य होतं. आणि घरी जर रवा काढायचा म्हणला तर ते तांदूळ धुवा, वाळवा, मग दळून घ्या, असं म्हणजे रवा काढावा लागतो. त्याच्यापेक्षा मग हे इडली रवा आयता आणणं सोपं पडतं. आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल आपला तर आपण ह्या पद्धतीने करू शकतो. हे बघा हे आता असं चांगलं घट्ट झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळाने हे निवलं की ते अजून घट्ट होईल थोडं आणि मग आपण त्याच्या muthiya वाळायच्या.
आपण ही जी उकड काढली आहे मुठियाची ती आता थंड झालेली आहे बऱ्यापैकी, तर आपण ह्याच्या muthiya आता वळूया. आणि हे आपण स्टीमरमध्ये शिजवून घेणार आहोत, त्या वाफवून घेणार आहोत. आणि त्यामुळे मी या दोन्ही स्टीमरच्या या भांड्यांना मी तेलाचा हात लावून घेतला आहे, म्हणजे काय होईल, त्या muthiya याला चिकटणार नाहीत. आता थोडा थोडा ह्याचा गोळा घेऊन कशा muthiya करायच्या हे मी तुम्हाला दाखवते. muthiya म्हणजे मुठीने आपण करतो म्हणून त्याचं नाव muthiya. हे बघा, muthiya आपल्याला फार गुळगुळीत करायच्या नाही आहेत, तर त्या अशा थोड्या अशा खाबडखुबडच दिसल्या पाहिजे, म्हणजे बोटाचे ठसे त्याच्यावर आपल्याला दिसले पाहिजेत. हे बघा, तर ती muthiya छान दिसते. हे बघा, असं मूठ वळल्यासारखं दिसलं पाहिजे. हे बघा, आता मी ह्या अशा पद्धतीने ह्या सगळ्या muthiya करून घेते आणि मग आपण वाफवायला ठेवूया. या muthiya आता करून झालेल्या आहेत आणि मी हे पाणी तापत ठेवलं होतं, तर त्याला चांगलं आता आधण आलं आहे. आपण आता त्याच्यावर हे ठेवूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण दहा मिनटं वाफवून घेऊया. आपण त्याची उकड काढलीच होती आणि वालही आपण पाण्यामध्ये शिजवून घेतले होते आणि आता आपण हे स्टीम करून घेणार आहोत, त्याच्यामुळे ते वाल आता पूर्ण चांगले शिजतील. आणि असं शिजवल्यामुळे काय होतं, त्या मुठियाला बाइंडिंग चांगलं येईल, म्हणजे हातात जेव्हा आपण धरून खाऊ तेव्हा ती अशी ठिसूळ होणार नाही, म्हणजे तुटण्याची भीती नाही, आपण आरामशीर मस्त खाऊ शकू. दहा मिनटं आता झालेली आहेत. मी आता गॅस बंद करते आणि muthiya कशा झालेत ते मी तुम्हाला दाखवते. आता ह्या तयार झालेल्या muthiya गरम गरम सर्व करायच्या आणि ह्याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची वाटून लावलेलीच आहे, त्यामुळे ह्याची टेस्ट खूप चांगली लागते. अशा पण खाल्लेल्या चालतात. आणि जर तुम्हाला त्याच्याशी सॉस वगैरे घ्यायचं असेल तर सॉसची वगैरे तुम्हा तुम्ही खाऊ शकता.
किंवा हिरव्या चटणीबरोबर सुद्धा हे छान लागतं. तसं बघितलं तर याला तोंडी लावण्याची काही आवश्यकता नाही, असंच सुद्धा ते छान लागतं. आम्ही काही याला फोडणी वगैरे देत नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तसं तर मग थोडीशी फोडणी करून फोडणीमध्ये तुम्ही तीळ, कढीपत्ता वगैरे घालून जरी हे परत परतलेत जरा तरी काही हरकत नाही. कशी वाटली ही थोडीशी वेगळी वालाच्या मुठियांची रेसिपी? जर आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा.